नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांच्या गाडीवरील हल्ला प्रकरण आता बुमरांग ठरण्याची शक्यता आहे. खासदार संजय काका पाटील यांच्या गुंडांनी आपल्यावरती हल्ला केल्याचा आरोप माजी आमदार विलासराव जगताप यांनी केला होता. मात्र आता या प्रकरणाची दुसरी बाजू समोर आली असून मोटरसायकलचा धक्का लागल्याने वादावादी झाली होती. मग त्यामधून विलासराव जगताप व त्यांच्या समर्थकांनी मारहाण केल्याची तसेच पंचवीस हजार रुपये काढून घेतल्याची फिर्याद जिरग्याळ येथील एका शेतकऱ्याने जत पोलीस ठाण्यात दिली आहे. त्यामुळे या प्रकरणाला आता वेगळे वळण लागण्याची शक्यता आहे. नेमका प्रकार काय झाला याबाबतची सांगितलेली ही माहिती.
तुमचं नाव काय? चालेल.
मी शामराव संगपाळ, माजी सैनिक.
एक मिनिट.
मी संध्याकाळी इव्हनिंग वॉकला गेलो होतो. आणखीन फिरून येत असताना यांचा काय बाजार होता, ते पडल्यानंतर मी उचलून द्यायला गेलो, तेवढ्यात त्यांची गाडी आली. आणखीन एकदम मारहाण चालू केली.
कोण मारहाण केलं?
ते जगताप साहेबांची गाडी होती, त्यांच्यातनं दोन तीन पोरं उतरले.
हां.
आणखीन एकदम मारायला चालू केले.
हां.
आणखीन काय झालं म्हणूनच तर का आम्ही सोडवायचा प्रयत्न केला, पण त्यांनी मारायला सुरुवात केली.
आणि यांना पण
मारहाण झाली.
तो माणूस पाया पडतो तसं
माझं नाव घेतले त्यांनी दयावाय करत होते.
हा, ते ते म्हणत होता सोडा मी भरून देतो, परंतु ते
हां, सोडा सोडा म्हणून. हां. कोण कोण कुठला माणूस, कोण, नाव काय त्यांचं?
बाळू हराळे आहे.
हां हां हां, त्यांनी म्हणत होते सोडा सोडा म्हणजे मी भ- भरून देतो.
ते बाळू हराळे म्हणत होते भरून देतो.
हा,
हां हां
त्यांनी पाया पडतो म्हणले. छोटा क्ल्यू ही संजय काकांनी ह्याला आहे.
हां
संजय काका रोल नाही यात काय, संजय काका
त्यात काहीच नाही, ह्यात राजकारण आणलं त्यांनी.
हां
संजय
राजकारण नाही, काय नाही,
राजकारण आणू नये.
काकाचा ह्यात काहीच संबंध नाही.
काहीच रोल नाही संजय
हां
त्यांनी म्हणतात ब- काकाच्या पायाखालची वाळू
हा,
हां
घसरली, असं वाळू घसरायचा
काय सुद्धा
काय
काही विषय नाही यात.
हां.
घसरलं नाही, काय नाही.
तुमचं कोणाचा राजकारणाचा काय संबंध नाही, काय नाही.
आमचा राजकारणाचा काय संबंध? आम्ही गरीब माणसं आहे,
राजकारणाचा काही
हां
शेतकरी
बैलवाली ती
संबंध नाही याच्यात.
माणूस आहे तो.
कोण नाही ती बाकी.
हां.
याच्यात राजकारणाचा काय संबंध नाही.
त्याचा नुसता हात आरशाला तटल्यानंतर त्याला बेदम मार मारहाण करण्यात आली आहे.
बरं.
जवळ गेलं
जिरग्याळ ते मिरवाडच्या मध्ये.
मध्ये मग
मधी
हांडेवाडी.
तुम्ही गा म्हणजे दूध घालून घरी चाललेला, त्यांची गाडी तिकडे येत होती,
घरी चाललो होतो, घरी चालले होते ते, तिकडं येत होते.
जिरग्याळवरून मीटिंग करून त्यांनी चालले.
हा,
चालले होते. मग त्यावेळी फक्त
आमच्या वरट्या करताना हात लागला का- ह्याला आरशाला आरशाला चुकून हात लागला.
कशाला? हां हां. किती वाजता झाले?
सहा साडेसहा वाजता.
बरं, त्यानंतर काय घडलं?
काय ना तर हानमार केलीत मला.
कोण मारलं?
अं, त्यांच्या गाडीत दोघं ते होते आणि सुनील चेतरे
हां हां
हानमार केलीत माझ्यावर.
हां
नाव सांगायची.
त्या चौघा पाच जणांनी मारहाण केली यांना.
हां. मग तुम्ही का
आणि गाडी काढून घेऊन गेले.
गाडी काढून घेऊन गेली.
गाडी काढून गेले.
खिशातले पैसे काढून घेतले.
माझ्या खिशात पंचवीस
किती पैसे होते?
किती किती हजार रुपये?
हजार रुपये होते.
किती होते पैसे?
पंचवीस हजार.
पैसे कोण काढून घेतलं पैसे?
हा, त्यात आमचा त्यात काय विषय बी नाही. आम्ही गरीब माणसं आहे, राबून खाणारे.
हां. तुमचं काय तुमचं काय
संजय काकाचा रोलच नाही काय.
ते कुणाचं काय
राजकारणाचा काय संबंध नाही, काय
संजय
काय
नाही.
काकाचा ह्यात काही सुद्धा रोल नाही, अजिबात
हां
काकांचा विषय काय नाही.
रोल नाही.
हां
हा रोल काय काय राजकारण शेतकरी माणसं आहे.
ही सगळी शेतकरी माणसं आहेत. आम्ही शेतकरी माणसं आहे.
बैलगाडीवाले शर्ती आहे फक्त
हम्म.
हां हां
विजय, दुसरं कोण नाही.
आणि आता ते काय म्हणतात माहित आहे का, ना गुंड आहेत म्हणून ते जगताप साहेबांनी ना ह्यांच्या नावे कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे त्यांनी दावावं.
हां हां. हां.
कधी बी विचार.
हा, म्हणजे हा गाव गुंडा आहे म्हणून त्यांना म्हणतात ना, तर
सगळे बैलगाडीवाले, ती कोण नाही, ती शेतकरी बैलगाडीवाले.
हां.
हे हा ह्यांच्यावर कुठला गुन्हा दाखल आहे त्यांनी मला आम्हाला दाखवायला पाहिजे.